की अजित पवारांना हे माहिती की इथले स्थानिक नेते महेश लांडगेंना घाबरतात, त्याच्यामुळे अजितदादा स्वतः ह्या निवडणुकीमध्ये पळताना दिसत आहेत.
तुम्ही या शहरात आलाच कशाला, अशा प्रकार म्हणजे एक प्रकारे गाववाले आणि बाहेरवाले या प्रकारे जे इलेक्शन चालू आहे ते आता सिच्युएशन ती तशीच चालू आहे.
सगळ्यांचे दगडाखाली आता आहेत. प्राधिकरणातलं गदिमा नाट्यगृह 36 कोटीचं 92 कोटीला कसं झालं?
आमदार त्या काळामध्ये महेश लांडगेंची हिंमत नव्हती चिंचवड मतदारसंघात डोकावण्याची किंवा पिंपरी मतदारसंघामध्ये काय करण्याची. लक्ष्मण जगताप नाही त्याची पुरेपूर संधी त्यांनी घेतली.
Devendra Fadnavis मुख्यमंत्री होते. Devendra Fadnavis त्यांची चौकशी लावली म्हणून तिथल्या आमदारांनी लगेच पक्षांतर केलं, भाजपवासी झाले.
की अजितदादांनी जर भेकडपणा दाखवला पार्क प्रकरणानंतर आणि ते गायब झाले, भाजपवर तुटून पडले नाही तर दारुण पराभव होईल. पण आता राष्ट्रवादी काँग्रेसने आक्रमक प्रचार करून भाजपला प्रचंड घाम फोडलेला आहे.
Brought to you by Global St. Angelo's Venture Funding.
Pimpri Chinchwad महानगरपालिकेत सध्या काय परिस्थिती आहे हे मी सांगायची गरज नाही, कारण या ठिकाणचं राजकारण कुठल्या पातळीला येऊन ठेपलं आहे हे सगळ्यांनाच माहित आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची प्रतिष्ठा खरं तर या ठिकाणी पणाला लागली असून त्यांची थेट लढत भाजपशी आहे आणि भाजपकडून पैलवान आमदार Mahesh Landge यांनी शड्डू ठोकला आहे. अगदी त्यांनी कशा पद्धतीने टीका केली आणि याचा या निवडणुकीवर काही परिणाम होऊ शकतो का किंवा राष्ट्रवादी त्यांना वरचढ होऊ शकते का, या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत पत्रकार मित्र आहेत. ही खरी तर चाय पे चर्चा आहे. माझ्यासोबत काही तरुण पत्रकार मित्र आहेत तर काही ज्येष्ठ पत्रकार मित्र आहेत. सर, काय सांगाल ज्या पद्धतीने, म्हणजे आपण, मला आठवतंय 10 दिवसापूर्वी आपण एक पत्रकारांची मुलाखत घेतली होती, त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं की Ajit Pawar जोपर्यंत आक्रमक होत नाहीत तोपर्यंत या निवडणुकीला रंगत येत नाही. Ajit Pawar आक्रमक झालेत, पण त्याचबरोबर आता Mahesh Landge देखील आक्रमक झालेत.
बरोबर आहे, कारण पिंपरी चिंचवड महापालिकेच्या 2017च्या निवडणुकीचा जर आपण विचार केला तर त्या आधी राष्ट्रवादीची सत्ता होती महापालिकेमध्ये आणि विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची 25 लाखाची खरेदी होती, त्याच्यामध्ये कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार झाला असं म्हणून आणि लोकांना भावनिक करून की देवाच्या कामातही राष्ट्रवादी काँग्रेस पैसे खाते, तिथेही ते सोडत नाहीत, असा मुद्दा करून भाजपने राष्ट्रवादी काँग्रेसला टार्गेट केलं. पण झालं काय की राष्ट्रवादी काँग्रेस उत्तर देण्यामध्ये कमी पडली. स्वतः मी अजित पवारांना त्यावेळेस म्हटलं होतं की दादा, तुम्ही भाजपचे भ्रष्टाचाराचे आरोप करतोय तुमच्यावरती, तर त्याच्या संदर्भात तुम्ही काही बोलतच नाही. तर दादा म्हटले होते की नाही, आम्ही महापालिकेत जो 25 वर्षात सत्तेत असताना विकास केलाय, आम्ही विकासावरती मतं मागतोय. त्याच्यामुळे दादांनी त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न या निवडणुकीत केल्याचा आपल्याला दिसतोय आणि दादा पहिल्या दिवसापासून आक्रमक झाले. दरम्यानच्या काळामध्ये पार्कचं प्रकरण पुढे आलं.
पार्थचं प्रकरण पुढे आल्यावरती दादा काहीसे थंडावलेले वाटले, पण जशी महापालिका निवडणूक जवळ आली आणि त्यांना कळलं की आपण आक्रमक प्रचार जर केला नाही तर आपली काही धडगत नाही, त्यामुळे दादांनी आक्रमक प्रचार केला. जरी ती लोकांवरती सोपवलेली असली तरी कोणावरती टीका केल्यानंतर आपली सत्ता येईल हे त्या त्या पक्षाच्या नेत्यांना माहिती असतं.
तुम्हाला मी
आणि महत्वाची गोष्ट अशी आहे की अजित पवारांना हे माहिती आहे की इथले स्थानिक नेते महेश लांडगेंना घाबरतात, त्याच्यामुळे अजितदादा स्वतः ह्या निवडणुकीमध्ये पळताना दिसत आहेत. विलास लांडे बोलत नाहीत, योगेश बहल बोलत नाहीत किंवा अजित गव्हाणे पण तोंडातून शब्द काढायला तयार नाहीत. समान धागा पलीकडे दिसतोय.
नाही, परंतु का बोलत नाहीत, काय वाटतं, कारण काय आहे?
नाही नाही, समान धागा सांगितलं ना मी, ते घाबरतात महेश लांडगेंना किंवा यांची अंडी पिल्ली त्यांना माहिती आहे, त्यांनी एकत्रित राष्ट्रवादीमध्ये काम केलेलं आहे. आणि मी मागेच सांगितलं की ज्याचं नाणं खणखणीत आहे तोच कुठल्याही सत्तेला प्रश्न विचारू शकतो. कोणाचे ठेके आहेत तो कोणी महापालिकेत स्टँडिंग समितीमध्ये काम केलेले आहे, त्यामुळे प्रत्येकाचे काही ना काही भानगडी असतात. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर भाजपमध्ये सुद्धा Mahesh Landge वगळता अजित पवारांच्या अंगावर कोण जाताना दिसतंय का तुम्हाला? म्हणजे Shankar Jagtap काही बोलत नाहीयेत, अमित गोरखेंना आमदारकी दिलेली आहे, उमा खापरेंना दिलेली आहे, ते पण काही बोलत नाहीयेत. आणि ही टीका आता काय झालंय की दोघांमध्येच लढत असल्याप्रमाणे किंवा महेश दादा विरुद्ध अजित दादा असं या निवडणुकीला स्वरूप आलंय. आणि अजित दादा पण आक्रमकपणे बोलतायत आणि महेश दादा तर खालच्या पातळीवरती जाऊन आता म्हणजे माझं काय म्हणणं आहे की ते उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या पदाचा सन्मान राखला गेला पाहिजे. अरे तुरेमध्ये परवा महेश लांडगेंनी जे विधान केलं ते लोकांना रुचलेलं नाहीये. त्यांनी त्याच्या आधी पिंपरीत जे सांगितलं की पिंपरी चिंचवडकरांनी स्वाभिमान बारामतीकरांकडे घाण ठेवू नये, इथपर्यंत ठीक, पण अरे तुरेमध्ये अरे आम्ही बांगड्या भरल्यात का वगैरे हे लोकांना रुचत नाही.
प्राधिकरणामध्ये हरित सेतूच्या नावाखाली 200 कोटी रुपये कर्ज काढून जे आता काम चालू आहे रस्त्याचं, लोकांना नको आहे ते, लोक वैतागले. पण भाजप त्याविषयी कोणी एकही नेता बोलत नाही. प्रशासकीय राजवटीमध्ये शेखर सिंग यांच्या काळामध्ये जो विकास आराखडा तयार केला त्याच्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे. त्याच्यावरती 50,000 पिंपरी चिंचवडकरांनी हरकत घेतली, त्याची सुनावणी होत नाही. लोकांच्या मनामध्ये जे संशय आहेत ते संशय जे दूर करायचे असतील तर बोलायला पाहिजे ना.
हे जे आरोप आहेत आणि जे ॲलिगेशन होत आहेत राष्ट्रवादीकडून, हे कुठेतरी सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी कमी पडते असं वाटतं का?
नक्की राष्ट्रवादी कमी पडते. त्याचे राष्ट्रवादीचे जे जे खालचे दुसऱ्या फळीतले नेते आहेत त्या सगळ्या नेत्यांचे SRA मध्ये भागीदारी आहे. अगदी खरं सरळ सरळ आहे. हे एक म्हणजे झाकलं कोंबडं सूर्य उगवायचा राहत नाही साहेब. आता राजकारणामध्ये पिंपरी चिंचवडच्या SRA हा सगळ्यात मोठा विषय आहे. या शहरामध्ये 92 SRA project आहेत आणि त्याच्यामध्ये सगळे भागीदार आहेत.
म्हणजे जे जे आतापर्यंत भाजपमध्ये गेलेत, जे जे राष्ट्रवादीचे नेते, माजी महापौर असतील किंवा माजी नगरसेवक असतील, त्यांचे सगळ्यांचे दगडाखाली हात आहेत.
सगळ्यांचे दगडाखाली हात आहेत. प्राधिकरणातलं गदिमा नाट्यगृह 36 कोटीचं 92 कोटीला कसं झालं, त्याच्यामुळे जे चौकशी सुरू होणार होती म्हणून लगेच 2 नगरसेवकांनी तिकडे पक्षांतर केलं. या शहरामधले पाण्याचे नळ सोडण्यापासून सफाई कर्मचाऱ्यांच्या पर्यंत जे जे ठेके आहेत ते सगळ्या नगरसेवकाकडे. या शहरामध्ये 10,500 कंत्राटी कर्मचारी आहेत का तुम्हाला दिसतात का कुठे? 2,500-3,000 कंत्राटी कर्मचारी काम करतात, बाकीचे कर्मचारी कागदोपत्री आहेत, ते पैसे सगळे पुढाऱ्यांच्या खिशात जातात. हे सगळे भागीदारी त्याच्यामध्ये.
एक थेट प्रश्न विचारतो, या नेत्यांना दमदाटी करून पक्षात घेतले असं वाटतं का? अशी चर्चा सुरू आहे.
चर्चा सोडणं ते वास्तव आहे. साधं उदाहरण सांगतो तुम्हाला, भोसरीला 70 लाखाचा पादचारी पूल 7 कोटीला कसा केला? ज्या माणसाने तो पूल केला त्यांनी फक्त 36 लाखाचा टेंडर भरलं होतं, त्याला ते 70 लाखाचा करायला लावलं आणि नंतर अंतिम बिलाच्या वेळेस ते 7 कोटीपर्यंत शून्य वाढून केलं. हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार त्यावेळेस उघडकीस आला. तो उघडकीस आला Devendra Fadnavis मुख्यमंत्री होते. Devendra Fadnavis यांनी त्याची चौकशी लावली म्हणून तिथल्या आमदारांनी लगेच पक्षांतर केलं आणि भाजपवासी झाले. हे काल झालेले रुपाली ठोंबरेंचे बाकी सुनील गव्हाणे या दोघा तिघांचे आरोप आहेत.
अजितदादा उपमुख्यमंत्री राज्यात आहेत, त्याच सत्तेतले भाजपचे सत्ताधारी आमदार Mahesh Landge आहेत. त्याच दोघांनी एकमेकांवरती ज्या पद्धतीनं आरोप केले त्याच्यावरनं पिंपरी चिंचवडमध्ये एका म्हणजे जे सुरुवातीची जी निवडणुकीमध्ये जे सुरुवातीला दिसत होतं तशी ती निवडणूक राहिली नाही. आता दोन्ही पक्षांनी प्रचंड ताकद लावली असं दिसतंय आणि दोन्ही पक्ष एकमेकांवरती आरोप करून त्यांनी आपल्या म्हणजे इतर पक्षांना म्हणजे एक आणखी एक या निवडणुकीमध्ये झाले असं म्हणावं लागेल की इतर पक्षांना त्यांनी जागाच ठेवली नाही. या दोन्ही पक्षांनी आणि या दोन्ही नेत्यांनी असं म्हणावं लागेल की या निवडणुकीतली जी स्पेस म्हणतो आपण ती व्यापून घेतलेली आहे आणि त्यांच्याच भोवती ही निवडणूक होती का काय असं आता लोकांना मतदारांना वाटायला लागले.
विरोधी पक्षाचे
दुसरीकडे एक आणखी एक या निवडणुकीतलं असं म्हणावं लागेल की स्थानिक मुद्दे जे आहेत म्हणजे अगदी पाणी पुरवठा, कचरा आणि प्रदूषणासारख्या मुद्द्यांवरती अजितदादा असतील किंवा इतर नेते असतील ते बोलतात, मात्र इतर अनेक मुद्दे आहेत म्हणजे जसं भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती पण ज्या पद्धतीने चर्चा चालू आहे, गेल्या 3.5 वर्ष महानगरपालिकेमध्ये प्रशासक असताना ज्या पद्धतीने विरोधक म्हणून ज्यांनी भूमिका बजावण्याची गरज होती, म्हणजे सगळे माजी नगरसेवक झाले असले तरी त्यांची जबाबदारी होती शहराचा नागरिक या शहरातले म्हणजे काम करणारे कारभारी म्हणून की तुम्ही प्रशासनाला जाब विचारणं अपेक्षित होतं, तो विचारला गेला नाही आणि त्याच्यामुळं प्रशासनाचा, अधिकाऱ्यांचा आणि त्यांच्यामार्फत जे कोणी कारभार
का विचारला गेला नाही?
साहजिकच आहे, इलेक्शन कधी लागेल, निवडणूक लढायची, निवडणूक लढायचं असल्यामुळं निवडणुकीच्यासाठी आपण निवडणुकीला सामोरं जाताना आता आपण बघतोय कुठल्या पक्षातनं लढावं लागेल, कुठलं तिकीट मिळेल याची धास्ती होती. अचानक भाजपमध्ये जावं लागलं तर प्रशासनावरती किंवा भाजपवरती आरोप कसे करायचे, अचानक राष्ट्रवादीचं तिकीट घ्यावं लागलं अनेकांना, अचानक दादांवरती कसं बोलायचं, किंवा कुठल्याही म्हणजे आरोप प्रत्यारोपाच्या भानगडीत न पडता केवळ आपल्याला पुन्हा निवडून यायचंय या अनुषंगानं बऱ्याच जणांनी मागचे जे प्रशासनाच्या काळात म्हणा किंवा मागच्या काही काळात महापालिकेत जो कारभार झाला त्याच्याबद्दल प्रचंड गप्प राहणे, म्हणजे अगदी चडीचूप राहण्याची भूमिका शहरातल्या लोकांनी घेतली असं मला म्हणावं लागेल.
Ajit Pawar म्हणतायत की माझ्या नादी लागू नका, इकडनं म्हणतायत मी बांगड्या भरल्या नाहीत, याच्यावरच सगळं राजकारण सुरू आहे आणि विकासाचे मुद्दे आणि सर्वसामान्यांचे प्रश्न वाऱ्यावर सुटतायत.
निश्चितच आता तुम्ही जर या निवडणुकीत बघितलं ना तर त्यांनी पाठीमागच्या जो 17चा नारा होता, नको बारामती नको भानामती, तो पुन्हा आता सुरू झाला की ते आम्ही भूमिपुत्र आहोत आणि तुमचं इथं तुम्ही या शहरात आलाच कशाला, अशा प्रकार म्हणजे एक प्रकारे गाववाले आणि बाहेरवाले या प्रकारे जे इलेक्शन चालू आहे ते आता सिच्युएशन ती तशीच चालू आहे की Mahesh Landge म्हणतायत की आम्ही भूमिपुत्र आहोत आणि आम्ही भूमिपुत्र असल्यामुळं या इलेक्शनमध्ये तुम्ही बाहेरचे बारामतीचे, तुम्ही आमच्या शहरात आला, तुम्हाला ओळख जी दिली की तुमच्या
ते पुन्हा काढले. हे म्हणणं बरोबर आहे. मग 1991 पासून आजपर्यंत का कळलं नाही?
नाही, तेव्हा दादा महेश दादा राष्ट्रवादीत होते ना, तेव्हा त्यांचं राजकीय करायचं करिअर करायचं होतं म्हणून ते दादा त्यावेळेला बोलले नसतील. आता ते विरोधात आहेत आणि विरोधात असल्यामुळे त्यांनी दादांना अजितदादांच्या विरोधात भाजपचा नेता कोण तर या शहराचा शिल्पकार म्हणून आता महेश दादा स्वतःला म्हणतात की मी या शहराचं नेतृत्व करतोय, भाजपचं मी नेतृत्व मीच करतोय आणि म्हणून दादा त्यांना स्वतःलाच दादा वर्सेस दादा अशी निवडणूक व्हावी अशी त्यांची इच्छा आहे, त्यामुळेच ते इलेक्शन
नाही, या सगळ्यांमध्ये चिंचवडचे आमदार निवडणूक प्रमुख Shankar Jagtap हे बॅकफुटवर गेलेत का?
नाही नाही, आता सिच्युएशन असं आहे की दादाला कोण बोलणार, अजित दादांच्या विरोधात कोण बोलणार, तर ते फक्त महेश दादाच बोलू शकतात असं सगळ्या भाजपच्या लोकांना वाटतंय आणि स्वतःहून ते स्वतःहून काहीच बोलत नाहीयेत, बाकीचे नेते फक्त
नाही, परंतु उद्या जर भाजप जिंकली तर याच्या श्रेय सगळं Mahesh Landge यांनाच जाईल, Shankar Jagtap बाजूला पडतील.
हा निश्चित तसा तेव्हा नाही नाही, प्रत्येकजण प्रत्येकाच्या प्रभागात ज्यांना ज्यांना चिंचवड विधानसभा, पिंपरी विधानसभा, भोसरी विधानसभा, प्रत्येक विधानसभा निहाय प्रत्येकजण प्रत्येकाच्या प्रभागात काम करते आणि त्यामुळं आता फक्त विषय याचा होता की अजितदादांच्या विरोधात कोण बोलला.
पिंपरी चिंचवडचा विकास हा केवळ भाजपने नाही किंवा अजित पवारांनी नाही तर काँग्रेसनेही केलेला आहे.
काँग्रेसने केलेलं आहे, म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची महापालिकेमध्ये आघाडी होती. आणि सगळ्यात गमतीची गोष्ट तुम्हाला सांगतो की या दोघांची आघाडी असताना यांनी पदही वाटून घेतली होती. अगदी विरोधी पक्षनेतेपद सुद्धा विरोधकांच्या वाट्याला त्यांनी येऊन दिलं नव्हतं.
म्हणजे आज जी परिस्थिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप हे एकमेकाचे मित्र पक्ष आहेत, पण दुसरी कोणाला स्पेस मिळवून देत नाहीयेत. त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांनी महापालिकेतली सत्तेची पदं आणि सगळं वाटून खाल्लं. आणि त्यावेळेस पण आज जे अजितदादा म्हणतायत की केंद्रामध्ये देश सुरक्षित मोदींच्या हातामध्ये आहे, Devendra Fadnavis आंशी आमचं व्यवस्थित जमतंय, पण इथे आक्षेप आहे. आणि ऐका ना, महत्वाची गोष्ट म्हणजे राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये जेव्हा आम्ही काँग्रेस सोबत होतो तेव्हाही आम्ही त्यांच्यावरती टीका करायचो.
तोच विषय.
हे जे ajit pawar म्हणतायत त्याचं कारणच असं आहे की त्यावेळेस पण यांनी कोणाला स्पेस मिळवून दिली नाही आणि आज पण हे स्पेस मिळवून देत नाही. आणि महेश लांडगेंच्या संदर्भात तुम्ही जे मागाशी म्हणत होतात, ही परिस्थिती कशामुळे निर्माण झाली याच्या कोण खोलात गेलेलं नाही. ह्याचं महत्वाचं कारण असं आहे की भाजपनी पिंपरी चिंचवड महापालिका निवडणूक जाहीर होण्याच्या आधी जी निवडणूक प्रचार समिती नेमली त्याच्यामध्ये निवडणूक प्रमुख म्हणून लोकांना अपेक्षित होतं की महेश लांडगेंची आक्रमक नेता म्हणून निवड होईल, पण त्यांना मुद्दाम बाजूला सारण्यात आलं. कारण महापालिकेमध्ये प्रशासकीय राजवटीमध्ये ज्या शेखर सिंहांनी प्रचंड भ्रष्टाचार केल्याची चर्चा झाली त्या काळामध्ये महेश लांडगेंच्या दबावानेच अनेक कामं झाली. Mahesh Landge आणि शेखर सिंहांची गट्टी आहे अशी बरीचशी चर्चा झाली आणि म्हणून भाजप नेतृत्वाने पक्षाची प्रतिमा डागाळू नये ह्याच्यासाठी काय केलं, Shankar जगतापांसारख्या एका शांत संयमी आणि चिखल अंगावरती न उडलेल्या माणसाची निवडणूक प्रमुखपदी निवड केली आणि परत अजून ते पण मोठे व्हायला नको म्हणून संयोजकपदी अमित गोरखेंची निवड केली. मग काय झालं, महेश लांडगेंना असं वाटायला लागलं अरे मला हे संपवायला चाललंय काय. त्यांनी संकटामध्ये संधी शोधली आणि त्यांनी, तुम्ही बघा, लक्ष्मण भाऊ होते, लक्ष्मण जगताप दिवंगत आमदार, त्या काळामध्ये महेश लांडगेंची हिंमत नव्हती चिंचवड मतदारसंघात डोकावण्याची किंवा पिंपरी मतदारसंघामध्ये काय करण्याची. लक्ष्मण जगताप नाही त्याची पुरेपूर संधी त्यांनी घेतली. तुम्ही बघा, पिंपरी मतदारसंघामध्ये त्यांनी अमित गावडेंचा प्रवेश घडवून आणला, राजू मिसाळांचा प्रवेश घडवून आणला. चिंचवड मतदारसंघात महेश लांडगेंचा काही संबंध नसताना खुद्द चिंचवड मतदारसंघामध्ये शंकर जगतापांच्या तिथे घुसून प्रशांत शितोळे, Rahul Kalate ज्यांच्या उमेदवारीला प्रचंड विरोध झाला, आपण पत्रकारांनी बातम्या छापल्या, त्यांनी पत्रकार परिषद घेतली, Sanjog Waghere यांच्या उमेदवारीला विरोध करत संदीप वाघेरेंनी अक्षरशः वेगळी चूल मांडली आणि भाजपला आव्हान दिलं. राष्ट्रवादी काँग्रेसचं अख्खं पॅनेल तिथे सक्षमपणे उभं केलं, पण महेश लांडगेंनी त्यांना दाद दिली नाही. आणि ह्याच्यामध्ये महेश लांडगेंचा प्रयत्न असा आहे की जे आयुक्तांच्या काळामध्ये बॅड बुकमध्ये भाजपमधला नेता म्हणून त्यांची नोंद झाली होती, तर ते गुडबुकमध्ये येणं आणि राष्ट्रवादीतले जे ताकदीची माणसं आहेत ती आपल्याकडे घ्यायची, ती निवडून आणायची, संख्याबळ दाखवायचं. नंतर परत महापौर स्थायी समितीच्या वेळेला जे लक्ष्मण भाऊच्या काळामध्ये चालायचं, तुझे एवढे आणि माझे एवढे, नदी पलीकडचा नदी अलीकडचा, पदं वाटून घेतली. त्याच पद्धतीने नुसतं नदीच्या अलीकडे आणि पलीकडे नाही होणार आता. हे राजू मिसाळ पिंपरी मतदारसंघातला माझा माणूस आहे, उषाताई वगैरे निवडून आले तर ते माझे हे आहेत, मी निवडून आणलेले आहेत. तिकडे प्रशांत चितळे निवडून आले तर मी निवडून आणले. ह्यांच्यावरचे स्थानिक आमदारांचे शिक्के पुसण्याचं काम सुद्धा केलं. आणि जसं ajit pawar म्हणाले परवा पत्रकारांशी गप्पा मारताना की ह्या बाकीच्या आमदारांचा प्रभाव पडत नाही आणि राज्य नेतृत्वाला इथे काय चाललंय याच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये, म्हणून Mahesh Landge चढतायत असं दादांचं वाक्य होतं. आणि याच्यामधून महेश दादा आणि अजित दादा यांचं हे सगळं सुरू झालेलं आहे.
अगदी
मात्र ही नुरा कुस्ती आहे हे पण तितकंच खरं आहे. दोन्ही पक्ष मित्र पक्ष आहेत. आपण कोकणातलं उदाहरण पाहिलं, कोकणातलं सांग अगदी बरोबर, दोघांपैकी एकालाही जरी जागा कमी पडल्या तरी ते निर्विवाद सत्य आहे की कटू सत्य आहे की ते दोघंही एकत्र येणार.
म्हणजे उद्या सत्तेत समजा भाजप किंवा राष्ट्रवादी एकत्र आले तरी सोबतच काम करणार आहेत.
जसं आपण
5 दिवसावर मतदान आहे, कुणाचं पारडं जड आहे? 128 पैकी भाजपला किती आणि राष्ट्रवादीला किती जागा मिळतील असा अंदाज आहे?
या संदर्भात निवडणूक आयोगाने प्रतिबंध घातलेले आहेत. खरे तर म्हणजे निवडणुकी संदर्भातले एक्झिट पोल तुम्ही सांगू नये, सांगतो मी, सांगतो, माझं उत्तर संपलेलं नाही अजून.
पारड जड कुणाचं?
तरीही मी मागे जसं म्हटलं होतं, तुमच्या चॅनेलवरती पण सांगितलं होतं की अजितदादांनी जर भेकडपणा दाखवला पार्थ प्रकरणानंतर आणि ते गायब झाले, भाजपवर तुटून पडले नाही तर दारुण पराभव होईल. पण आता राष्ट्रवादी काँग्रेसने आक्रमक प्रचार करून भाजपला प्रचंड घाम फोडलेला आहे. तुम्हीही सांगू शकणार नाही, मीही सांगू शकणार नाही कोण विजयी होईल. अगदी घासून ही लढत होणार आहे.
आता एक सर्वे हातात आलेला आहे, त्या सर्वेमध्ये जवळपास 63% हे NCPच्या बाजूने, 23% भाजपच्या बाजूने, 36% भाजपच्या बाजूने, 23% शिंदे सेनेच्या बाजूने. आत्ताचा सर्वे, पुढच्या 5 दिवसामध्ये आणखीन काय घडामोड होतील, राजकारणामध्ये रात्रीतून परिस्थिती बदलू शकते. अजित पवारांचे अटॅक जर कायम राहिली, बंबार्डिंग कायम राहिली आणि भाजपवाले जर आळीमिळी गुपचुळी करून बसले तर त्यांचं भरलं समजायचं.
जसं आता शिवसेना भाजपसोबत विधानसभा लोकसभेला शिंदेची शिवसेना जी आहे ती भाजपसोबत होती आणि ती मतं एकत्रित आपल्याला मतपेटीत दिसली, ती आता या निवडणुकीत दिसणार नाही. म्हणजे त्याचा फटका एकीकडं शिवसेनेची मतं भाजपपासून बाजूला जाणार, त्या उमेदवारांना पडणार आहेत काही प्रभागामध्ये, त्याचा फटका कदाचित भाजपला बसू शकतो. काही ठिकाणी उमेदवारी वाटपामुळं चिन्ह भाजपचं काही उमेदवारांना मिळू शकलं नाही आपल्या समोर आहे, किंवा राष्ट्रवादीला तुतारी म्हणजे शरद पवार गट राष्ट्रवादीला सोबत घेताना त्यांना किती जागा द्यायच्या, किती जागा लढवायच्या हे शेवटपर्यंत हा गोंधळ सुरू होता. त्याच्यासोबत काँग्रेस सोबत नाहीये किंवा इतर छोटे पक्ष काही संघटनांना ते सोबत घ्यायला त्यांना जमलं नाही. तर या सगळ्याचं गणित आणि समीकरण हे निवडणुकीत प्रत्यक्ष काय ठरवतात आणि त्यातनंच जो काही निकाल येईल तो दिसेल.
राष्ट्रवादीने प्रचार जो केलेला आहे त्याच्यामुळे भाजपचं निश्चितच बॅकफुटला गेलेले आहे भाजपा, आणि हा शेवटपर्यंत जर टेम्पो राहिला तर भाजपचं काही खरं मला वाटत नाही.
तर हे तरुण पत्रकार आहेत, हे ज्येष्ठ पत्रकार आहेत. खरं तर आता जे पिंपरी चिंचवडमध्ये राजकारण सुरू आहे आरोप प्रत्यारोपांचं, ते सर्वसामान्यांना पटत नाही असं त्यांनी थेट सांगितलेलं आहे. परंतु 5 दिवसांवर मतदान आहे, 16 तारखेला निकाल आहे. हा निकाल सांगणं खरं तर कठीण आहे, कारण आधी एकतर्फी वाटणारी ही जी निवडणूक आहे ती अजित पवारांच्या प्रत्यारोपामुळं आणि या ठिकाणी वाढलेल्या दौऱ्यांमुळं अत्यंत चुरशीची होत आहे. त्यामुळं सध्या तरी भाजपला राष्ट्रवादी कडवी टक्कर देत असल्याचं बघायला मिळत आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.